मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नुकतीच केंद्रीय गृहमंत्री AmitShah यांची भेट घेतली. मनसे महायुतीत सामील होणार का या चर्चा त्यानंतर सुरू झाल्या. राज ठाकरेंनी लोकसभेसाठी दोन जागा मागितल्याच्याही बातम्या समोर आलेल्या आहेत. आता त्यांनी ज्या जागा मागितल्या किंवा ज्या ठिकाणी मनसेचा प्रभाव आहे अशा विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघात स्थिती कशी आहे, कोणाला फायदा होऊ शकतो, मनसेची जी मतं आहेत ती नेमकी कोणाकडे जातील, फटका कुणाला बसणार, असे अनेक प्रश्न या निमित्तानं समोर आलेले आहेत. एकतर यावेळी Shivsena राष्ट्रवादीत फूट पडलेली आहे, मनसे आतापर्यंत स्वतंत्र लढलेली आहे, त्यामुळे शिवसेनेला अनेक ठिकाणी मोठा फटका बसलेला आहे. हा इतिहास आहे. आता शिवसेनेचे दोन भाग झालेले आहेत, एक भाजपसोबत आहे, एक काँग्रेस राष्ट्रवादी सोबत. त्यामुळे मतांचं गणित कसं असणार आहे या सगळ्यांवरती एक नजर टाकणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. राज ठाकरेंच्या मनसेचा मुंबईमध्ये प्रभाव अधिक आहे. त्यासोबतच नाशिक इथं देखील मनसेचे मतदार आहेत. सध्या मुंबईतले काही मतदारसंघ यासोबतच नाशिक, शिर्डी या ठिकाणांचीही चर्चा होतीये. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचा जर आपण विचार केला तर मुंबईत छत्तीस मतदारसंघ आहेत. यातल्या पंचवीस ठिकाणी निवडणूक लढवण्यात आली होती मनसेतर्फे. त्यात जवळपास साडेपाच लाखांवरती मतं मनसेनं घेतली. आता अशीच मतं दोन हजार चोवीसच्या लोकसभेला मिळणार का, हा प्रश्न खरा आहे. कारण राजकीय समीकरणं पूर्ण बदललेली यावेळी आपल्याला दिसून येत आहे. कोणकोणत्या मतदारसंघात हे यश मिळालं बघा. मुलुंड, घाटकोपर, त्यानंतर भांडूप, विक्रोळी असा जो परिसर आहे त्या ठिकाणी मनसेला यश मिळालं, म्हणजेच उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघ. मागच्या वेळी मानखुर्द शिवाजीनगर इथं मनसेचा उमेदवार नव्हता. आता मनसे जर का महायुतीमध्ये आली तर भाजपच्या मिहीर कोटेचा यांना ते जास्त सोयीचं होणार आहे. तर महाविकास आघाडीची डोकेदुखी मात्र यामुळे वाढण्याची शक्यता आहे. दक्षिण मध्य मुंबई हा शिवसेनेचा म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सेनेचा बालेकिल्ला आहे. यामध्ये माहीम, अणुशक्तीनगर, चेंबूर, सायन कोळीवाडा, धारावी, वडाळा या परिसराचा समावेश होतो, म्हणजेच या मतदारसंघांचा समावेश होतो. मनसेला इथं शहाण्णव हजारांवरती मतं मिळाली होती. मनसेचे उमेदवार कोण होते तर संदीप देशपांडे, त्यांना मिळाली होती बेचाळीस हजार सहाशे नव्वद मतं. मागाठाण्यातले उमेदवार नयन कदम यांनाही चाळीस हजारांच्या वर मतं मिळाली होती. याच मतदारसंघात उत्तर मुंबईतून भाजपचे पियुष गोयल आत्ता उमेदवार आहेत.
मनसे जर का सोबत आली तर या ठिकाणी भाजपला फायदा होणार आहे. मागच्या वेळी मुलुंड, भांडूप, घाटकोपर पूर्व तसंच शिवडी, मागाठाणे, माहीम आणि घाटकोपर पश्चिम अशा ठिकाणी मनसे दुसऱ्या क्रमांकावरती राहिलेली आहे. एवढंच नाही तर तब्बल पंधरा ठिकाणी तिसऱ्या स्थानावरती पाहायला मिळाली आहे. आता मुंबईतले मतदारसंघ आणि मनसेनं मिळवलेली मतं किती यावरती एक ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकूयात. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ बघा, माहीम बेचाळीस हजार सहाशे नव्वद, चेंबूर चौदा हजार चारशे चार, अणुशक्ती नगर पाच हजार आठशे एकोणऐंशी, धारावी चार हजार बासष्ट, वडाळा पाच हजार सातशे एकोणऐंशी, सायन कोळीवाडा तेरा हजार सहाशे चौऱ्याऐंशी आणि एकूण मतं किती मिळाली आहेत तर शहाण्णव हजार चारशे अठ्ठ्याण्णव. उत्तर मध्य मुंबई बघा, वांद्रे पूर्व दहा हजार सहाशे त्र्याऐंशी, कलिना बावीस हजार चारशे पाच, विलेपार्ले अठरा हजार चारशे सहा, चांदिवली सात हजार अठ्ठ्याण्णव, कुर्ला नऊ हजार सातशे एकाहत्तर आणि एकूण मतं बघा किती आहेत अडुसष्ट हजार तीनशे तेरा. आता उत्तर पश्चिम मुंबई बघा, अंधेरी पश्चिम सहा हजार आठशे एक्क्याण्णव, गोरेगाव सव्वीस हजार सहाशे एकोणनव्वद, वर्सोवा पाच हजार सदतीस, दिंडोशी पंचवीस हजार आठशे चोपन्न आणि एकूण मतं आहेत चौसष्ट हजार चारशे एकाहत्तर. आता उत्तर पूर्व मुंबई बघा, मुलुंड एकोणतीस हजार नऊशे पाच, भांडूप बेचाळीस हजार सातशे ब्याऐंशी, विक्रोळी सोळा हजार बेचाळीस, घाटकोपर पश्चिम पंधरा हजार एकोणीस, घाटकोपर पूर्व एकोणीस हजार सातशे पस्तीस आणि एकूण मतं बघा एक लाख तेवीस हजार चारशे त्र्याऐंशी. उत्तर मुंबई कांदिवली पूर्व दहा हजार एकशे बत्तीस, मागाठाणे एक्केचाळीस हजार साठ, दहिसर सतरा हजार बावन्न आणि एकूण मतं मिळालेली होती अडुसष्ट हजार दोनशे चव्वेचाळीस. आता दक्षिण मुंबई बघा, मुंबादेवी तीन हजार एकशे पंच्याऐंशी, शिवडी अडतीस हजार तीनशे पन्नास आणि एकूण मतं एक्केचाळीस हजार पाचशे पस्तीस. या सर्व आकडेवारीवरून मनसेचा मुंबईतला प्रभाव दिसून येतो. महायुतीला राज ठाकरेंचा थेट फायदा होण्याची शक्यता आहे. मुंबईत ठाकरे या नावाला एक वलय आहे, पारंपरिक मतदार मोठा आहे, त्यामुळे उद्धव ठाकरे यावेळी सोबत नाहीयेत, पण राज ठाकरेंच्या निमित्तानं भाजपला आपला हेतू साध्य करून घ्यायचा आहे.
एकनाथ शिंदे यांच्यासोबत चाळीस आमदार, तेरा खासदार असं मोठं संख्याबळ असलं तरी ठाकरेंचं वलय त्यांना नाहीये. मागच्या वेळची परिस्थिती आता नाहीये. यावेळचे उमेदवार कोण असणार आहेत आणि त्याचा शिंदेंना कसा फटका बसू शकतो बघा. मुंबई दक्षिण मधून शिंदे गटाचे मिलिंद देवरा रिंगणात आहेत. अरविंद सावंत इथले विद्यमान खासदार आहेत. मुंबई दक्षिण मध्य या ठिकाणी राहुल शेवाळे हे सध्या खासदार आहेत आणि ते सध्या शिंदे गटामध्ये आहेत. या मतदारसंघांमध्ये मनसेचा प्रभाव आहे, त्यामुळे शिंदे गटाची अडचण होण्याची शक्यता आहे. शिर्डी मतदारसंघही सध्या चर्चेत आहे. तिथं देखील शिंदे गटाचे खासदार सदाशिव लोखंडे हे विद्यमान खासदार आहेत. त्यामुळे राज ठाकरे नेमकी कोणाची डोकेदुखी ठरणार याविषयी चर्चांना उधाण आलेलं आहे. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.